सिरोंचा मुख्यालयापासून 5 किलोमीटर दुरीवर असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नगरम येथे केंद्रस्तरीय शिक्षण परिषद घेण्यात आली आहे. या शिक्षण परिषदेला 28 शाळेतील मुख्याध्यापक आणि सहाय्यक शिक्षक प्रामुख्यानं यावेळी उपस्थित होते. या शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी सिरोंचा केंद्राचे प्रमुख श्री के. आर. सोमनपल्ली होते. तसेच या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून शाळा समितीचे अध्यक्ष सौ मंजुला संतोष वेणमपल्ली, गट साधन केंद्र सिरोंचा येथील माननीय मेडीवार सर, हुलके मॅडम आणि इतर स्थानिक प्रतिनिधी आवर्जून उपस्थित होते. शिक्षण परिषदेअंतर्गत नियोजनानुसार निपुण महाराष्ट्र अभियान नमुना पाठ, विद्यांजली पोर्टल, अध्ययन निष्पत्ती आणि मासिक नियोजन, दिव्यांग विद्यार्थी इत्यादींबाबत सविस्तर असं मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी रमेश रच्चावार sir, Jupaka sir, Ponnawar sir, Raju sir, Chede sir, Gundetti madam, Kathe madam, Sirangi sir, Rathod sir आणि 28 शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका प्रामुख्याने उपस्थित होते.
आज दिनांक 31 जुलै 2025ला सिरोंचा केंद्राच्या शिक्षण परिषद जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नगरम येथे संपन्न होत आहे. या शिक्षण परिषदेमध्ये सिरोंचा तालुक्याचे 28 शाळांचे शिक्षक उपस्थित असून याच्यामध्ये विविध विषय आम्ही एक नमुना पाठ आणि विद्यार्थ्यांना कसं घडवायच्या याबद्दल अनेक माहिती शिक्षकांना देतो.
माझी शाळा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नगरम येथे सिरोंचा केंद्रस्तरीय शिक्षण परिषद संपन्न होत आहे. या शिक्षण परिषदेला सिरोंचा केंद्रातील सर्व व्यवस्थापनाच्या मुख्याध्यापक आणि सहाय्यक शिक्षक उपस्थित असून या केंद्रात शिक्षण परिषदेच्या नियोजनानुसार सर्व मुद्दे घेण्यात येत आहे. या शिक्षण परिषदेमध्ये निपुण महाराष्ट्र अभियान, HPC, नमुना पाठ, दिव्यांग विद्यार्थ्यांबद्दल माहिती व वेळोवेळी सभा घेऊन घेण्यात आलेले आढावा विषयवार याचा संकलनसुद्धा या केंद्र संमेलनात घेण्यात येत आहे.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.